नमस्कार मित्रांनो, तर माझं नाव आहे Subham Anwade आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून सहर्ष स्वागत आहे. आशा करतो तुम्ही सर्व ठीक असणार मित्रांनो. तर आज आपण बघणार आहोत जे काही न्यायालयाची चापल्यता चाचणी आणि स्वच्छता चाचणी होत आहे, त्याच्यानंतर लगेचच interview आहे. त्याचे काही interviewचे काही मी तुम्हाला सांगणार आहे माहिती, तर ते लक्षात घ्या मित्रांनो. तर तुम्हाला तुमचं जे education वगैरे आहे त्या education बेसिसवर तुम्हाला प्रश्न विचारतील आणि तुमचे जे काही hobby वगैरे असतील तर hobby वगैरे विषयी तुम्हाला विचारू शकतील प्रश्न ते शिपाई interviewसाठी. आणि त्याच्यानंतर जे तुमचे स्किल टेस्ट वगैरे असते ते वगैरे स्किल बेसिसवर तुमचे मेंटली वगैरे विचारू शकतात. तर जसे तुम्ही एखादी जसं आता तुम्ही जसं interviewला गेला तर तुम्ही जसं तुमच्या प्रवासामध्ये काही गोष्टी वगैरे आल्या असतील, जसं बसनं वगैरे आल्या तर बसचा number वगैरे लक्षात ठेवावा लागतो, ते पण विचारू शकतात मित्रांनो. त्याच्यानंतर जसं तुम्ही जसं कोर्टामध्ये अगोदर वगैरे सुरुवातीलाच आल्या तर तिथलं वगैरे ते न्यायाधीशचं नाव वगैरे नाही का ते तुम्हाला बघून जावं लागतं मित्रांनो. जसं प्रिन्सिपल वगैरे कोण आहे तुमच्या जिल्ह्याचं ते वगैरे विचारू शकतात. त्याच्यानंतर येता येता तुम्हाला साईडला एक कोपऱ्यामध्ये bucket वगैरे ठेवली होती, तर त्या बकेटीचा कलर वगैरे कोणतं होतं हे वगैरे तुम्हाला विचारू शकतात. जसं तुमचं कोणतं आता सध्या तुम्ही करंटली काम करत आहात त्या करंटली कामाबद्दल तुम्हाला सविस्तर तुम्हाला म्हणजे तिथले माहिती वगैरे विचारू शकतात, प्रश्न वगैरे विचारू शकतात. हे पूर्ण जसे GKचे वगैरे सर्व तुम्हाला विचारू शकतात. मुलींना एखादी सपोज म्हटले आम्ही घरीच अभ्यास वगैरे करतो आणि घरचेच कामं वगैरे करतो, तर त्यांना त्यांचा स्वयंपाकबद्दल वगैरे भाज्या वगैरे विचारू शकतात नाही का. जसं आता चिवडा वगैरे कसा बनवतो, आलू वांग्याची भाजी कसे बनवतात, चिकन मटन वगैरे कसे बनवतात ते विचारू शकतात मित्रांनो. आणि काही जणाला असे विचारले आहेत, मी त्यांना विचारल्याप्रमाणे असे तुम्हाला विचारू शकतात मित्रांनो. आमच्या जवळच्याच एका शिपाई मॅडम आहे त्यांना विचारले होते का त्यांना मच्छी वगैरे कशी बनवायची हे त्यांना विचारले, त्याच्यामुळे मी सांगून राहिलो मित्रांनो. तर आणखी तुम्हाला तुमचे जे काही कामं ज्यांना सांगाल तुमचे का मी हे आता काम करत आहे तर तुमच्याबद्दल त्यांच्याबद्दल तुम्हाला प्रश्न विचारणार, तुमचं education जो सांगाल त्याच्याबद्दल विचारणार आणि तुमची जे काही hobby वगैरे असणार ते विचारणार. आणि कोर्टाबद्दल पण विचारू शकतात मित्रांनो. जसं GKचे वगैरे आता पद्मभूषण पद्मविभूषण वगैरे कुणाला किती मिळाले ते वगैरे विचारू शकतात मित्रांनो. तसेच तुम्हाला कोणते पण विचारू शकतात मित्रांनो, असं काही नाही का नेमकं कोणतं पण विचारू शकतात. कोण कुठे कुठे काही जणांना मी विचारल्याप्रमाणे त्यांचं नाव, गाव, पत्ता वगैरे विचारून साधे साधेच प्रश्न विचारले आहेत कुणाकुणाला आणि डायरेक्ट कुणाकुणाचं असं सिलेक्शन झालं आहे साधे साधेच प्रश्न विचारून, जसं नाव, गाव वगैरे विचारून आणि कोणतं काम वगैरे करता आणि हे साधे साधे प्रश्न विचारून डायरेक्ट त्यांचं कोणाकोणाचं सिलेक्शन झालं आहे मित्रांनो. तसंच त्यांचा ड्रेस वगैरे विचारलं तर ड्रेस वगैरे त्यांचं ड्रेस वगैरे साधाच लावून जावं लागते मित्रांनो. मी पण गेलो होतो तर साधाच गेलो होतो आणि पॅन्ट वगैरे एकदम फॉर्मलच आणि शर्टिंग वगैरे नाही करून जायची आहे, साधा शर्ट वगैरे लावून जायचा आहे आणि चप्पल वगैरे साधीच लावून जायची आहे मित्रांनो. आणि प्रश्न काही ना तुमच्या interviewला GKबद्दलच विचारतात. GK म्हणजे कोणते पण विचारू शकतात. आता जसं तुम्हाला मी सांगितलं त्याच प्रकारे तुम्हाला प्रश्न विचारू शकतात. जसं आता तुम्हाला एखाद्या जसं ऑफिसमध्ये तुम्ही सपोज बसून आणि तुम्हाला सपोज कोणा चपराशीला वगैरे बोलवायचं राहिलं तर तुम्ही दोघे जण आणि तुम्ही दोघांना पण पाठवलं तर तुम्ही एक जण सपोज डायरेक्ट गेला का मी त्यांना अगोदर सांगेन, पण जसं साईडचा दिमाग वगैरे लावला थोडा बहुत, तिथंच अगोदर बटन वगैरे असते तर बटन मारल्याबरोबर तिथं त्यांना आवाज जातो तर ते डायरेक्ट येऊ शकतो शिपाई वगैरे तिथून. तर हे साधा नॉलेज आहे, तर हे साधे साधे तुम्हाला लक्षात ठेवावं लागतं हे. आणि थोडा कोणते पण विचारू शकतात interviewला मित्रांनो प्रश्न. त्याच्यानंतर असेच GKबद्दलच विचारू शकतात मित्रांनो. आणखी तुम्हाला पायऱ्या वगैरे विचारू शकतात का तुम्ही जे न्यायालयामध्ये तुम्ही आल्या तर तिथं तुम्हाला जे पायऱ्या होते तर त्या पायऱ्या टोटल किती आहेत ते वगैरे विचारू शकतात. तर तुम्हाला हे सर्व तयारी वगैरे करून जायची आहे मित्रांनो. तसंच तुम्हाला वेगवेगळे कोणते पण विचारू शकतात, तर तुम्ही फुल तयारी करून जा मित्रांनो आणि interviewला पास हो आणि पास व्हा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असणार तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.